प्रिय बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी भंडारा बोलतोय. गेल्या दहा वर्षात देशात, राज्यात आणि भंडाऱ्यामध्ये अनेक चांगले बदल पाहिलेत. महाराष्ट्र प्रगतीच्या दिशेनं जाताना मी पाहतोय. धानाचं कोठार, तलावांचा जिल्हा आणि पितळ उद्योगाचं माहेरघर अशी बिरुदं मला अभिमानानं मिरवता येत आहेत. गोसेखुर्द धरणामुळे जिल्ह्याची सुजलाम सुफलाम होण्याकडे वाटचाल सुरू आहे. हे धरण देवेंद्रजींच्या प्रयत्नामुळे पूर्ण झालंय. गोसेखुर्दच्या जलपर्यटन प्रकल्पामुळे भंडाऱ्याच्या विकासाला चालना मिळणार आहे. भंडारा झाडीपट्टीतील दंडार, खडीगंमत, मंडई या लोककलांचा समृद्ध वारसा लाभलाय. स्थानिक कलावंतांच्या कलागुणांना व्यासपीठ मिळण्यासाठी साकोलीमध्ये नाट्यगृह होत आहे. देवाभाऊंनी तसा शब्द दिलाय म्हणजे तो पूर्ण होणारच. भंडारा जिल्ह्यात लघु उद्योगांनी भरारी घेतली आहे. मोदी सरकारच्या निर्णयांमुळे एक्केचाळीस हजार आठशे बासष्ट सूक्ष्म लघु मध्यम उद्योग सुरू झाल्यानं त्रेपन्न हजार लोकांना रोजगार मिळालाय. महायुतीच्या प्रयत्नांमुळे जिल्ह्यात आरोग्य विभागातील सेवा सुविधांमध्ये सुधारणा झाली आहे. जिल्ह्यातील दळणवळण, रस्ते बांधणीसाठी प्रगती झाली आहे. कधी काळी एकमेव पूल असलेला भंडारा जिल्ह्यात मागील दोनच वर्षात रोहा, आंभोरा आणि पूर्णत्वास येत असलेला कोरंभी अशा तब्बल तीन पुलांची भर पडली. भंडारा जिल्ह्यात प्रमुख राज्य महामार्ग, राज्य महामार्ग, प्रमुख जिल्हा रस्ते, इतर जिल्हा रस्ते, ग्रामीण रस्ते एकूण सहा हजार सातशे त्रेसष्ट पूर्णांक सत्तर किलोमीटरचं काम झालंय. हे सर्व झालंय ते देवेंद्रजींच्या प्रयत्नामुळे. महाराष्ट्राच्या तांदळाचं आगार म्हणून माझी ओळख आहे. माझा तांदूळ आता जगभरात निर्यात होतोय. मोदी सरकारच्या धोरणांमुळे हे शक्य होत आहे. भंडारा शहर आणि जिल्ह्याचा चेहरा बदलतोय. या बदलाचा प्रत्यक्ष साक्षीदार होण्याचा सन्मान मला मिळाला तो देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महायुती सरकारमुळे.